सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून महत्त्वाचे दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत, ज्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे सीपी मुंबईची लेखी परीक्षा जी झाली त्याची सुधारित आन्सर कीपासून निवड प्रक्रियेपर्यंत जे काही सात आठ टप्पे आहेत ते कशा पद्धतीने होतील, त्याला किती वेळ लागू शकतो, इन डिटेल्समध्ये सगळा व्हिडिओ त्याच्यामध्ये दिलेला आहे. दुसरा व्हिडिओ अशा पद्धतीने दिला आहे की येणारी नवीन पोलीस भरती जी आहे त्याच्याबद्दल आणि त्याच पद्धतीनं जे काही पुणे कारागृहाचा विषय आहे त्या पुणे कारागृहाच्या ग्राउंडबद्दल, फिजिकलबद्दल अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ सुद्धा त्याच्यामध्ये दिलेला आहे. जवळजवळ असे दोन ते तीन मुद्दे क्लिअर केलेले आहेत. ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, दोन आयकॉन येतील, त्या दोन आयकॉनवरती टच करून तुम्ही दोन्ही व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आता खूप महत्त्वाचा विषय की सर वनरक्षकचा विषय काय, वनरक्षक वनमजूर यातली कुठले पद लवकर लवकर पडणार, कुठली भरती लवकर लवकर पडणार, की दोन्ही भरती पडतील, एकाच विभागातील दोन पदे किंवा वेगवेगळे दोन्ही पदे ही वेगवेगळ्या भरतीमार्फत पडतील का, कसं होईल की पहिला एक पडणार दुसरा एक पडणार, ह्या पूर्ण विश्लेषण आपल्याला बघायचं आहे. त्याच पद्धतीनं मार्च दोन हजार चोवीस पर्यंत वन रक्षकच्या किती जागा या रिक्त होत्या आणि डिसेंबर पर्यंत किती असू शकतात आणि एकंदरीत आतापर्यंत किती जागा हे रिक्त असतील आणि भरती किती जागांची पडू शकते आणि कधी पडणार याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायचं आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, हे जो पूर्ण इन्फॉर्मेशन आहे जागेंची ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण टाकणार आहे. सो पहिला टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा आणि त्याचबरोबर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. सो पाठीमागची जी भरती होती वनरक्षकची ती आपली यशस्वीपणे पार पाडली. त्याच्यामध्ये ऑनलाईन बॅचचे असतील आणि ऑफलाईन बॅचचे सगळे भरती झालेले होते मॅक्झिमम पद्धतीनं. आणि आता परत एकदा लक्ष आहे मुलांचं की सर वनरक्षक कधी भरती पडणार, खूप म्हणजे चातकासारखी वाट बघायला मुलं की कधी पडणार कधी पडणार कधी पडणार. तर त्याच्यामध्ये अजून एक कोणता विषय अशा पद्धतीने आहे की वनमजुराचा जो काही वनसेवक वनमजुराची जी जागा आहे त्याच्यावर सुद्धा बारा हजार एक्क्याण्णव पदे जी भरावायची त्याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात हालचाल सुरू आहे. सो पहिला आपण बघूयात की जी इन्फॉर्मेशन आले ती इन्फॉर्मेशन काय आहे, कशा पद्धतीने आहे, किती पदे आहे रिक्त, एकंदरीत किती पदे होती आणि सगळेच त्याच्या होती का काही मर्ज करण्यात आलेले आहेत, हे सगळं आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आता बघायचं आहे. पहिला जी इन्फॉर्मेशन आले ते बघूयात आणि तदनंतर आपण काय करूयात पुढचं जे विश्लेषण आहे इन डिटेल्स ते आपण बघणार आहोत. तर राज्यातील एकूण मंजूर भरलेली व रिक्त पदे मार्च दोन हजार चोवीस अखेर वनरक्षकाची सांगतोय. राज्यातील एकूण मंजूर भरलेली व रिक्त पदे मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंतची. बघा गट संवर्ग नाव दिलंय, कुठलं दिलंय तर वनरक्षकचं. आता मंजूर पदेमध्ये तीन कॉलम महत्वाचे आणि भरलेली पदेमध्ये तीन कॉलम महत्वाचे. आता जे मंजूर पदे आहेत त्यातले पहिला तीन कॉलम महत्वाचे आपण बघणार आहोत. तर सरळ सेवामार्फत भरलेली मंजूर पदे जी आहेत ती नऊ हजार सातशे पंच्याऐंशी मंजूर पदे. मंजूर पदे हा विषय वेगळा आहे, रिक्त पदे जे आहेत किंवा भरलेली पदे हे सुद्धा विषय टोटली वेगळे आहेत. तर एकंदरीत मंजूर पदे आहेत नऊ हजार सातशे पंच्याऐंशी, पदोन्नतीने भरलेले झिरो आहेत, अजून सुद्धा कुठलेही पद पदोन्नतीने भरलेले नाहीत आणि एकूण हे दोन्ही मिळून किती आहेत नऊ हजार सातशे पंच्याऐंशी. ही झालं मंजूर पदांचा आकडा. आता ही जर मंजूर पदे आहेत नऊ हजार सातशे पंच्याऐंशी ही सगळेच्या सगळे अशीच मंजूर आहेत का, तर नाही आहेत. याच्यामध्ये अजून एक गोष्ट खूप महत्वाची आहे की शासन निर्णय महसूल व वन विभाग तीन एक दोन हजार तेवीस अन्वये विशेष व्याघ्र दलातील S T P F one निरीक्षक जे काही संवर्गातील पदे आहेत ती वन निरीक्षक वनरक्षक संवर्गात समायोजित करण्यात आलेली असल्याने, म्हणजे वन निरीक्षक जे पद आहे ते वन निरीक्षक संवर्गातील पदे ही वनरक्षक संवर्गामध्ये समायोजित किंवा मर्ज करण्यात आलेली असल्याने वनरक्षक संवर्गामध्ये नऊ हजार सहाशे सत्याहत्तर प्लस एकशे आठ अशी एकूण मिळून नऊ हजार सातशे पंच्याऐंशी पदे दर्शवण्यात आलेली आहेत. म्हणजे वन निरीक्षकची जी पदे आहेत ती एकंदरीत एकशे आठ प्लस याच्या आधीचे जे वनरक्षकाचे पद आहेत अशी मिळून नऊ हजार सातशे सत्याहत्तर असे एकंदरीत सगळे मिळून जवळजवळ नऊ हजार सातशे पंच्याऐंशी जी मंजूर पदे आहेत हा दोन पार्टचे एकत्र केलेत आणि मग ते तयार केले, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो नऊ हजार सातशे पंच्याऐंशी ही मंजूर पदे आहेत. आता भरलेली पदे बघूयात आज आतापर्यंतची रिसेंटली भरती झाली पाठीमागं ते सगळे पकडून किती पदे भरल्यात बघा. नऊ हजार सातशे पंच्याऐंशी पैकी एकंदरीत भरलेली पदे जी आहेत सरळ सेवामार्फत ही आठ हजार एकशे एक आठ हजार एकशे एक पदं ही वनरक्षकची मार्फत सरळ सेवेच्या भरतीमध्ये भरलेली आहेत. आणि पदोन्नतीने किती आहेत तर पदोन्नतीने परत झिरो आहे आकडा. आणि एकंदरीत एकूण आकडा जर बघितला म्हणजे भरलेली पदे ही आठ हजार एकशे एक म्हणजेच नऊ हजार सातशे पंच्याऐंशी मायनस आठ हजार एकशे एक केल्यानंतर आपल्याला जे रिक्त पदे आहेत आता आताच्या घडीला रिक्त पदे ही रिक्त पदे मार्च दोन हजार चोवीस पर्यंतचा आकडा आहे हा जो आता सांगतोय तो. अजून पुढे महिने भरपूर आहेत, जवळ नऊ महिने आहेत, लक्षात ठेवा. तर एकूण रिक्त पदे बघूयात आता किती आहेत. तर सरळ सेवामार्फत भरावायची रिक्त पदे आहेत ती सोळाशे चौऱ्याऐंशी, पदोन्नतीने भरायची पदे जी आहेत ते झिरो आहे आणि एकूण रिक्त पदे ही सोळाशे चौऱ्याऐंशी आहे. सोळाशे चौऱ्याऐंशी रिक्त पदे आहेत, लक्षात ठेवायचं. हे झालं मार्च दोन हजार चोवीस पर्यंतचा आकडा. एकंदरीत सोळाशे चौऱ्याऐंशी वनरक्षकाची पदे ही रिक्त होती. आता मार्च महिना कुठे आहे बघा, त्यानंतर डिसेंबर अखेरपर्यंतचा विषय जर पकडला मग भरती पडत असताना एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचा पिरियड जो असतो वन इयरचा तो गणला जातोय. सो अशा पद्धतीनं आताच्या घडीला खूप महत्वाचा विषय की हा मार्च पर्यंत सोळाशे चौऱ्याऐंशी असतील तर मग डिसेंबरपर्यंत किती असू शकते हा एक विषय खूप महत्वाचा आहे. तर अंदाजे जरी चारशे जरी पदं पकडली, पाचशे जरी पदं पकडली तर दोन हजार आकडा हा क्रॉस होतोय आरामात. काल काय म्हणतोय, सो पूर्ण इयरमध्ये ही दोन हजार प्लस पदे ही रिक्त असणार वनरक्षकाची. आता हा झाला डिसेंबरपर्यंतचा आकडा, मार्चपर्यंतचे सोळाशे चौऱ्याऐंशी, तदनंतर डिसेंबरपर्यंत चारशे पाचशे जरी पकडले तर दोन हजारचा आकडा क्रॉस होईल. आता एकंदरीत या जागा झाल्या रिक्त किती किती असतील, किती किती होत्या हे पण सांगितलं. मग मंजूर, रिक्त, भरलेली ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे जी मार्चपर्यंतची होती. डिसेंबरपर्यंतचा अंदाजित आकडा पण सांगितलाय, दोन हजार क्रॉस हा शंभर टक्के होणार. आणि तदनंतर आता सरकार काय करत हा एक विषय खूप महत्वाचा आहे, किंवा वन विभागातील जे काही अधिकारी मंत्री बिंत्री कोण असतील ते. सो अशा पद्धतीने आताच्या घडीला वनसेवकाचा विषय किंवा वनमजुराचा विषय. वनमजूर हा याच्या आधी खूप वर्ष झालं भरती झालेली नव्हती आणि जे जे भरायचे ते कंत्राटी पद्धतीनं वर्षानुवर्षे भरायचे. वन विभागानं काय विषय घेतला की ह्या कंत्राटी पद्धतीचा उपयोग काही नाही, कारण ही पदे आपल्याला वर्षानुवर्ष लागतात, तर ही पदं आपल्याला परमनंट करून घ्यायची आहेत, म्हणजे बारा हजार एक्क्याण्णव पदं. मग त्यातली सगळेच भरायचे आहेत का? तर नाही. कमीत कमी पन्नास टक्के पद भरती, पाच हजार सहा हजार भरती ह्या वन मजुराची पहिला घेतली जाईल माझ्या अभ्यासानुसार, कारण की दोन जी आर त्याच्यावरती येऊन गेलेले आहेत आणि स्टेप सुद्धा पुढे फॉलो झालेले आहेत. आता वन मजुरामध्ये जे प्रॉब्लेम आहे ते सांगतो तुम्हाला. ज्या काही जाचक अटी आहेत म्हणजे वन क्षेत्रानुसार वन विभागानुसार तिथली तिथली लोक फक्त तिथं फॉर्म भरू शकतात, अदरवाईज फॉर्म भरू शकत नाहीत. दुसरी गोष्ट, बारावी प्लस जे असतील, दहावी ते बारावी पर्यंतचीच मुलं, बारावी फक्त पास, ह्याच्या पुढं क्वालिफिकेशन ज्यांचं असेल ते फॉर्म भरू शकत नाहीत. अशा पद्धतीनं दोन ते तीन जाचक अटी याच्यामध्ये घातलेल्या होत्या. लक्षात ठेवा, बी आर मुंबईला किंवा बृहन्मुंबईची नगरपालिकेची जी ॲड पडलेली होती त्यानंतर लाखो विद्यार्थी एकत्र आले, मोठमोठ्याने आवाज उठवला आणि त्याच्यानंतर त्यांची जे क्रायटेरिया तो सुद्धा चेंज केला. त्यानंतर त्यांनी पाठीमागची सगळी अर्हता वगैरे चेंज केली, म्हणजे पदवीला एवढंच पहिल्या प्रयत्नामध्ये पास पाहिजे, एवढ्या एवढ्या आठ टक्केवारीची अट पाहिजे, दहावीला सुद्धा पहिल्या प्रयत्नामध्ये पास पाहिजे, एवढे एवढे टक्केवारीची अट पाहिजे, सगळ्या काही गोष्टी दिलेल्या होत्या त्यांनी. आणि त्याच्यावरती आवाज उठला आणि ती एक्झाम जी होती त्याच्या अगोदर त्यांनी डेट पण वाढवली पंधरा दिवस आणि ते मुलांची जी मागणी होती ती सुद्धा मागणी मान्य केलेली होती. हे झालं बी आर मुंबईचं थोडक्यात. आता वन मजुराचा किंवा वन सेवकाचा जो विषय आहे तो सुद्धा सेम अशाच पद्धतीने आहे. या दोन तीन गोष्टींमुळे ह्या भरतीला सुद्धा वेळ होते याची नोंद घ्यायची आहे. आता प्राथमिक तत्वावरती जर बघायला गेलं तर तीस ते चाळीस टक्के भरती ही पहिला वनमजूर किंवा वनसेवकाची येऊ शकते आणि तदनंतर आत्ताच वनरक्षकाची भरती झालेली आहे, आता रिसेंटली भरती झालेली होती. सो अशा पद्धतीनं एकंदरीत पहिला रिक्त जागेचा हवाल वगैरे हे सगळ्या गोष्टी यायला सुरू होतील. पण आता आरटीआयच्या माध्यमातून ज्या जागा आपल्याला रिक्तची इन्फॉर्मेशन भेटलेली आहे, मंजूर जागा, भरलेल्या जागा, रिक्त जागा, अशा पद्धतीने तिन्ही सुद्धा कॉलम तुम्हाला एकदम परफेक्ट समजून सांगितलेलं होतं की एकंदरीत एवढ्या एवढ्या जागा आता सोळाशे चौऱ्याऐंशी प्लस मार्च मार्च पासून डिसेंबर पर्यंतचा जो पिरियड आहे नऊ महिन्याचा, इथे चारशे पाचशे जरी पदं पकडली दोन हजार जागा हे रिक्त असणार आहेत. आता हे दोन हजार जागेपैकी दोन हजार पडतील का? नाही. कमीत कमी हे सातशे आठशे नऊशे अशा पद्धतीने कमीत कमी हजारच्या जवळ हा आकडा जाऊ शकतो जाऊ शकतो लक्षात ठेवायचं वनरक्षकाचा. आणि लवकरात लवकर ही सुद्धा पदभरती पडण्याची शक्यता आहे. पण याच्यामध्ये एकाच वन विभागा किंवा एकाच विभागामध्ये दोन पदभरती या लागोपाठ लगेच फास्टमध्ये प्रोसेस होऊ शकत नाही, लक्षात ठेवायचं. एक पदभरती ही निम्म्याच्या पुढे गेल्यानंतर मग दुसऱ्याला हात घालतील आणि अशा पद्धतीने सुरू होईल. कारण की वनसेवक वनमजुराला कोणत्याही पद्धतीने फिजिकल वगैरे नाहीये. वनरक्षकाला मात्र पहिला सरळ सेवेमार्फत जे काही एक्झाम असते वन ट्वेंटीची ती होईल आणि तदनंतर ऐंशी मार्काची तुमची फिजिकल होणार आहे. अशा पद्धतीने तो स्टेप्स आहेत. वन मजुराला काय नाही, सिंगल एक्झाम डायरेक्ट पुढं, कारण की वर्ग चारचं वर्ग डचं हे पद आहे, लक्षात ठेवायचं. आणि वनरक्षक हे वर्ग तीनचं पद आहे, क्लास थ्रीचं पोस्ट आहे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं एकाच विभागामध्ये दोन पदं पाडतील का नाही पाडतील हा विषय थोडासा वेगळा आहे. पण सुरुवातीला तर जे दोन स्टेप पुढे गेलेला आहे ते म्हणजे वनमजूर किंवा वनसेवक पोस्ट ही लवकर लवकर पडून याची भरती ज्यावेळी मिडला येईल त्यावेळी वनरक्षकाची पदभरती पडू शकते, याची नोंद घ्यायची आहे. आणि दोन्ही जर लवकर लवकर पडल्या तर अतिउत्तमच आहे. पण सरकार त्या डोक्यानं त्या विचारानं जाते असं मला वाटत नाहीये. सो अशा पद्धतीनं तुमच्या मनामध्ये शंका होती की सर मग एवढ्याशा पदे हे मार्चपर्यंत जरी असली सोळाशे चौऱ्याऐंशी तर डिसेंबरपर्यंत खूप जागे असतील, तर शंभर टक्के असणार आहेत. दोन हजार प्लस हा आकडा होणार आहे. किती पाडायची, काय करायचं हे सगळं सरकारच्या हातात आहे. त्यानुसार येणाऱ्या काही दिवसांमध्ये शंभर टक्के ह्या गोष्टी होत राहतील. पण मुख्यमंत्री प्लस गृहराज्यमंत्री यांनी जो अजेंडा दिलेला आहे पुढच्या शंभर दिवसाचा की दीड लाख आम्ही भरती सुरू करणार आहोत. एक महिना होऊन गेलाय, जरा कमी एक महिना होऊन गेलेलाच आहे, तर अजून सुद्धा पदभरती कुठलीही पाडायला नाहीये. त्यांनी दीड लाखाचा आकडा दिलाय. खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे असं प्रत्येकाचे इथे असतात, लक्षात ठेवा. त्यामुळं कोणावरती विश्वास ठेवायचा नाही. परंतु आता कोणतीही पदभरती होऊ दे, पण सुरुवात मात्र त्यांच्या हातामध्ये त्या गोष्टी आहेत, पण आपल्या हातामध्ये आपली वेळ आहे जी खूप महत्वाची आहे, जी हजारो जे काही यश असेल त्याला मिळवण्याची जी ताकद आहे ते त्याच्यामध्ये असते. सो आतापासून जर सुरुवात केला तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यापासून, फिजिकल असेल, लेखी असेल, तर तुम्हाला येणाऱ्या पुढच्या चार पाच महिन्यामध्ये जी काही भरती पडेल त्याच्यामध्ये यश मात्र धिंगाणा घालणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे वनरक्षकाबद्दल जी काही लेटेस्ट अपडेट आले आता रिक्त जागेचं जे काही आर टी आयद्वारे जे काही इन्फॉर्मेशन आले ते सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेले आहे. नऊ हजार सातशे प्लस जागा होत्या आणि सरळ सेवामार्फत जे भरलेल्या होत्या आतापर्यंत आठ हजार एकशे एक अशा पद्धतीने काहीतरी आहे. आणि एकंदरीत सोळाशे चौऱ्याऐंशी जागा त्या आणि प्लस मार्चपासून ते डिसेंबर अखेरपर्यंत असणाऱ्या हे चारशे पाचशे सहाशे जागा अशा मिळून दोन हजार प्लस आकडा जाईल. आणि एकंदरीत सरकार कधी भरती पाडणार आता सगळ्या ह्या गोष्टी येणारे दिवस सांगतील. पण त्याच्या अगोदर वनमजूर, वनसेवक आणि then वनरक्षक अशी तरी वाटते, पण लवकर लवकर पडली अतिउत्तम राहणारा, लक्षात ठेवायचं. सो अशाच पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय जो होता वनरक्षकाबद्दल तो तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. वनमजुराचं पण थोडक्यात सांगितलेलं आहे. एकंदरीत किती जागा होत्या हे पण सांगितले, किती असतील हे पण सांगितले, किती पाडतील हे पण सांगितले, कधी होतील हे पण सांगितलं. सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता पोहोच केलेला आहे. सो मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतोय, वनरक्षक असू दे, वनमजूर असू दे, त्याच पद्धतीने एक्साईजची भरती असू दे, म्हणजे राज्य उत्पादन शुल्कातील दारूबंदी पोलीस किंवा जवान जवानी वाहन चालक अशा पद्धतीने असू दे, किंवा महाराष्ट्र पोलीस असू दे, मुंबई पोलीस असू दे, कुठलीही पोस्ट असू दे, आपला चॅनल तुम्हाला मार्गदर्शन करतोय आणि एकदम परफेक्ट नियोजन असतं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं अशाच मोफत मार्गदर्शनासाठी तुम्ही एक काम करावं लागतंय, हा पहिला चॅनल सबस्क्राईब करावा लागतोय. आणि दुसरी गोष्ट, हे जे डिटेल्स आहेत आता आर टी आयचे ते सुद्धा तुमच्यापर्यंत आता मी पोहोच करणार आहे. त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करावं लागेल. सो एकंदरीत इन्फॉर्मेशन आवडली असेल तर विनंती करतोय आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करायचं आहे. त्याच पद्धतीने व्हिडिओ आवडला असेल, मार्गदर्शन आवडलं असेल तर शंभर टक्के लाईक केलं करून द्यायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांना येणाऱ्या भरतीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं संपतोय. तोपर्यंत धन्यवाद.